संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा. तुमच्यापैकी अनेक जण जेजुरी गडावर वर्षातनं एक वेळा जातच असतील. तर आपण आता त्या जेजुरी गडाला जाणार आहोत. तर चला मग खंडेरायाच्या दर्शनाला. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वे कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर जेजुरी गडावरती जाण्याच्या अगोदर बघा, हे किती सुंदर गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथे आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे आणि त्यांच्या सेवेशिवाय कुठलेही देवी देवता सेवा स्वीकार करत नाही. त्याच्यामुळे गणपती बाप्पाचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि सकाळी आम्ही 6 वाजता गडावरती चढायला सुरुवात केली होती. तर त्यावेळेस गर्दी न होती, कारण दुकानं तुम्ही बघू शकता आजूबाजूची जी दुकानं आहे ती सुद्धा ओपन झालेली नाही आहे. एक किंवा 2-3 दुकानं जे ओपन होती, बाकी बंद होती. आणि तुम्ही बघू शकता जेजुरी गड ते तुम्हाला दिसत आहे वरती. तर आम्ही आता सर्वे जात आहोत आणि आमच्याशिवाय आमच्यासोबत जेजुरी गडावरती चढायला कोणीच नव्हतं. आम्ही इथून पूजा वगैरे घेतली आणि आम्ही आता खंडोबाला भेटायला जात आहोत. तर तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत. पंढरपूरचा विठोबा आणि कोल्हापूरचा ज्योतिबा आणि जेजुरीचा खंडोबा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत. भंडाराच्या पिवळ्या धमक रंगानं उजळून निघालेला जेजुरीचा परिसर, म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी असं म्हटले जाते. तर आम्ही सुद्धा पायरी परत हळद उधळत जात होतो आणि खंडोबाचा नामघोष करत जात होतो. पायऱ्या बघून तर खूप वाटत होतं की गड चढला जाईल का नाही, पण खंडेरावांचं नाव घेत घेत नामस्मरण करत करत आम्ही गडावरती चढलो. जाता जाता आम्हाला हे फोटोग्राफर तिथे दिसले, तर आम्ही मुलांचे फोटो इथे काढून घेतलेले आहेत, कारण आठवण असते. तर तुम्ही बघू शकता जेजुरी गडावरनं जेजुरी किती छान दिसत आहे. आणि सकाळची वेळ होती, तुम्हाला म्हटलंच तेव्हा सूर्योदय होत होता आणि सूर्यप्रकाशामुळे सर्व जेजुरी छान अशी जगमग जगमगत होती. आणि गेल्यानंतर तिथे गडावरती चढल्यानंतर इतकं मनाला प्रसन्न वाटलं, सर्वीकडे ती हळद बघून. म्हणून आपल्या केंद्रामध्ये सांगितलं जातं की उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं, कारण पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. त्याच प्रकारे तिथे जेजुरी गडाला सुद्धा एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटत होतं, कारण तिथे साक्षात खंडोबा तर असतातच आणि ते हळद बघून तर मनाला खूप प्रसन्न वाटत होतं. आम्ही दर्शन वगैरे केलं, छान प्रकारे दर्शन झालं. एक असं तीर्थस्थान आम्हाला इथे सापडलं की इथे गर्दी नव्हती, कारण आम्ही सकाळी गेलेलो त्याच्यामुळे गर्दी खूप कमी होती.
तर दर्शन खूप छान प्रकारे झालं. मध्ये त्यांनी शूट वगैरे करू दिलं नाही, त्याच्यामुळे कॅमेरा वगैरे काढता आला नाही आणि खूप जवळून दर्शन झालं. तिथे आम्ही देवाचं मान सन्मान केला, म्हणजे खंडोबाचा मान सन्मान केला. त्यांच्यासाठी आम्ही घरूनच वस्त्र वगैरे घेऊन गेले होते आणि बाणूबाई आणि म्हालसा यांच्यासाठी सुद्धा आम्ही ओट्या वगैरे घेऊन गेले होते. तिथे आम्ही त्यांच्या ओट्या वगैरे भरल्या. खूप जवळून आम्हाला त्यांची सेवा करायला मिळाली, तर खूप छान वाटलं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आकर्षित असे द्वीपमाळ आहे. जेव्हा याच्यावरती जे दिवे असतात ते जर लावत असेल तेव्हा किती सुंदर अशी जेजुरी दिसत असेल, पूर्ण दिव्यांनी सुशोभित होत असेल, तर खूप सुंदर अशी जेजुरी दिसत असेल. तर आपण थोडंसं थोडक्यात जाणून घेऊ की खंडोबाने अवतार कशामुळे घेतला, त्याची आपण कथा जाणून घेऊया. मणी आणि वल्य या दैत्यांनी भूतलावर ऋषीमुनी यांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांचे आश्रम उद्ध्वस्त केले, गाई वासरूंचा वध केला, ऋषीपत्नींची विटंबना केली. तशा वेळेस ऋषीमुनींनी देवाचा धाव घेतला. नारद मुनीच्या सांगण्याप्रमाणे ते शिवशंकर भगवानाकडे गेले, त्यांची प्रार्थना केली. त्यावेळी भगवान शंकराने खंडोबाचा अवतार घेतला. तर खंडोबा आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत आणि वर्षातनं एक वेळा आपली कुलदेवी किंवा कुलदैवताच्या दर्शनाला यावं. तर आमचं दर्शन छान झालेलं आहे. आम्ही याच्यानंतर शनी शिंगणापूर, शिर्डी आणि वणीला जाणार आहोत. तर हा तर शिर्डी, शनी शिंगणापूर आणि वणी याचा व्हिडिओ मी काढलेला होता, कारण खूप आम्ही दमलेलो होतो आणि जेजुरीचाही व्हिडिओ बनवण्याची इच्छा होत नव्हती. पण तिथे गेल्यानंतर मनाला खूप प्रसन्न वाटलं, तर मी आपोआप कॅमेरा काढला आणि शूट केलं. थोडंसं शूट केलेलं आहे, जास्त शूट केलं नाही आहे, पण जेवढं शूट झालं तेवढं मी केलं आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर जेवढे तीर्थ आम्ही फिरलो तेवढे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व.